विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये गेल्या सहा ते सात दिवस झाले पुणे शहर समितीच्या वतीनं जे काय उपोषण सुरू होतं, त्या उपोषणामध्ये बसलेल्या या युनिटच्या अध्यक्षा भार्गवी लाटकर, शहर समितीचे सचिव अभिषेक शिंदे, त्यानंतर आकाश लोणकर आणि बाकी सगळे सगळे सोबत साथी अतिशय जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वपूर्ण मागण्यांना घेऊन हे उपोषण सुरू होतं. या उपोषणाची सांगता सभा आज आपण विद्यापीठाच्या गेटवरती घेतोय. बंधूंनो, वसतिगृह मिळालं पाहिजे. जो विद्यार्थी डबल पीजी करतोय.